त्याचे जे आर्किटेक्ट किंवा डिझायनर आहेत हे निश्चितच जगातल्या प्रमुख दहा आर्किटेक्ट डिझायनरपैकी असणार आहेत. उगाच गर्दी असा विषय नसणार आहे, जेणेकरून आपल्या प्रकल्पांमुळं ग्रामीण जो काही आपण शाश्वत रोजगार म्हणजे हातातोंडाची सोय ती घेऊन येणार आहोत. संपत्ती निर्माण करूयात का या आशयाने कौल घेतलेला आहे. भविष्यात महाराष्ट्रभर जे पायाभूत प्रकल्प पथदर्शी येऊ घातलेले आहेत, प्रगतीपथावर आहेत किंवा आत्ता जाहीर होऊन जमीन अधिग्रहणाच्या वेगवेगळ्या टप्प्यावरती आहेत, तर ते येत्या पाच ते सहा वर्षामध्ये पूर्णत्वाला जाणारच आहेत. पण नेमकं हे फक्त होईल का नाही होईल ह्या पार्श्वभूमीवरती फक्त बातम्या पाहत बसायचं का, फक्त चॅनल बदलत बसायचं का, ह्या पायाभूत पथदर्शी विकास प्रकल्पांमध्ये शाश्वत प्रगतीमध्ये साक्षीदार म्हणून आपला सहभाग नोंदवायचा, हे आता सर्वस्वी जमीन मालक म्हणून आणि गुंतवणूक गुंतवणूकदार म्हणून आपल्या हातात आहे. तर आम्ही आमच्या ए बी सी डी ह्या उपक्रमामध्ये आपणा सर्वांना आमंत्रित करत आहोत. या आणि अशा या आश्वास अशाश्वततेच्या पार्श्वभूमीवरती मग विकास प्रकल्पांबद्दल अशाश्वतता निर्माण केली जात असेल किंवा जे काही निसर्गाच्या लहरीपणामुळं कृषी क्षेत्रामध्ये आपण पाहतो की अशाश्वतता असेल, तर ह्या सगळ्या अशाश्वततेच्या पार्श्वभूमीवरती निश्चितच एक शाश्वत पथदर्शी आदर्श अशा उपक्रमामध्ये आपण सहभागी होऊयात. निश्चितच तुम्ही म्हणाल की हा महाराष्ट्राचा चेहरा मोहरा दशा बदलणारा दिशादर्शक भगीरथी प्रयत्न ठरणार आहे, यात कोणालाही शंका यायचं काहीच कारण नाही. फक्त विषय एवढा आहे की ह्या सगळ्या ज घडामोडींच्या पार्श्वभूमीवरती उद्या ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की यार चूक झाली आमच्याकडून, एवढं वरडून वरडून सांगत होते, पण नाही का, त्यावेळेस आम्ही फक्त बातम्या बघत बसलो की बाबा हा महामार्ग रद्द करा, तो महामार्ग रद्द करा, आणि आम्हाला वाटलं की काय होईल काय नाही काय माहीत नाही, आणि आम्ही फक्त हातावर हात आणि तोंडावर बोट ठेवून गप्प बसलो. आणि आज पाहतोय तर काय की दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे पूर्णत्वाकडं चालला आहे, समृद्धी महामार्ग पूर्णत्वाकडं चाललेला आहे, बुलेट ट्रेन देखील शेवटच्या टप्प्यामध्ये पूर्णत्वाकडं चाललेली आहे. महत्त्वाचं हे नाही आहे की विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती प्रकल्प दोपटगाईने पूर्णत्वाकडे जाऊ शकतात का, तर तसं नसतं. त्याचा आणि प्रकल्पांचा काही एक संबंध नसतो, कारण राजपत्राद्वारे संबंधित कारवाई केलेली असते आणि तत्कालीन सरकारांनी त्याचे जे काही टेंडरला काय म्हणतो निविदा प्रक्रिया पार करून त्या तत्सम ठेकेदारांकरवी प्रकल्प उभारणीचा जो गावगाडा आहे तो पुढं सरकवलेला असतो. तर त्यांच्या जे काही कालमर्यादा ठरवून दिलेल्या आहेत तर त्या कालमर्यादेच्या आसपास प्रकल्प पूर्णत्वात जात असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला आशय फक्त एक्सप्रेस वेचाच आहे, लक्षात घ्या. जलद गती.